देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज आपण या आत्ममलिक इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्री गुरूंचं महत्त्व अगणित अशा प्रकारचं असतं. आपल्या जीवनातील अज्ञानरूपी अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश श्री गुरु आपल्याला देत असतात. म्हणून श्री गुरूचं महत्त्व शास्त्रामध्ये अगणित अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. श्री ज्ञानोबारायांनी एक संपूर्ण अभंगच त्याकरता खर्च अशा प्रकारचा केलेला आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, आणि मनाची या जोगे सिद्धी पावे. कल्पतळू तळवटी जो कोणी बैसला, कल्पतळू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी, श्री गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. शेवटच्या चरणामध्ये ज्ञानोबाराय म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे, श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी. माऊली ज्ञानोबाराय या अभंगातून अशा प्रकारचं वर्णन करतात. माऊली म्हणतात, आपल्या पाठीमागे जर श्री गुरूंची कृपा असेल तर आपल्याला इतरांच्या मागे जाण्याची गरज नाही. श्री गुरु हे आपल्याला ज्ञान अशा प्रकारचं देत असतात. आपण ज्या वाईट गोष्टी आपल्या अंतःकरणामध्ये जडलेल्या आहेत, वाईट सवयी आपल्याला लागलेल्या आहेत, त्या दूर करून आपण चांगल्या सवयीचं ज्ञान घेऊन त्याप्रमाणे आपलं जीवन, आपली वाटचाल करावी अशा प्रकारचं मार्गदर्शन करतात. माऊली म्हणतात, श्री गुरु सारिका असता पाठी राखा. श्री गुरु सारिका असता पाठी राखा म्हणजे श्री गुरूंचं एवढी मोठी साथ आपल्या पाठीमागं जर असेल तर इतरांचा लेखा कोण करी, म्हणजे वाईट प्रवृत्तीकडे जाण्याचा मार्ग हा नष्ट होऊन त्यांची गणना न करता आपण, जसं की स्वामी समर्थांचं एक वाक्य आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं श्री गुरु आपल्याला चांगल्या सवयीचं ज्ञान देऊन आपल्या पाठीमागे भरभक्कमपणे उभे असतात. माऊली म्हणतात, पुढे उदाहरण देऊन सांगतात, जी राजाची मुलगी आहे तिला काय कमी आहे, राजयाची कांता काय भीक मागे, सर्व संपत्ती राजाकडे असते, सगळं धनद्रव्य राजाकडे असतं, मग ती राजाची कांता म्हणजे राजाची पत्नी किंवा मुलगी काय भीक मागणार आहे का? तसं श्रीगुरूंनी आपल्याला सर्व दिलेलं आहे, आपल्याला इतरांकडे जाण्याची गरज नाही. राजयाची कांता काय भीक मागे आणि मनाची या जोगे सिद्धी पावे. तिने जी इच्छा मनामध्ये केली राजाच्या पत्नीने, मुलीने, तर ती त्याला अशा प्रकारची मिळत असते. पुढे ज्ञानोबाराय अजून एक दृष्टांत देतात. माऊली म्हणतात, कल्पतळू तळवटी जो कोणी बैसला.
कल्पवृक्ष अशा प्रकारचा पूर्वीच्या काळामध्ये होता. तर त्या वृक्षाखाली आपण जी इच्छा करू, जी गोष्ट आपल्याला पाहिजे, आपण नुसतं बोललं तरी ती गोष्ट आपल्याला मिळते. असं त्या कल्पवृक्षाचं म्हणजे एक काल्पनिक वृक्ष अशा प्रकारचा माऊलींनी या अभंगामध्ये रेखाटलेला आहे. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला आणि काय होणे त्याला सांगा तुझी, त्याला कुठलीच गोष्टीची कमी पडत नाही. म्हणून ज्ञानोबा शेवटच्या चरणात म्हणतात, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो, आता उद्धरलो गुरुकृपे. या गुरूंनी मला एवढं काय अशा प्रकारचं दिलं तर माझ्या जीवनामधली कसलीच अपेक्षा, कसलीच आकांक्षा अशा प्रकारची राहिली नाही. त्यांच्या कृपेमुळे मी उद्धरून गेलो, मी धन्य धन्य झालो. अशी श्री गुरूंबद्दलची आनंद वार्ता माऊलींनी या अभंगामध्ये सांगितली अशा प्रकारची आहे. एक वाक्य सरांनी मला पाठवलेलं होतं, सूर्य उगवल्याशिवाय दिवस जसा सुरू होत नाही, सूर्य उगवल्याशिवाय दिवस सुरू होत नाही, तसं गुरु आशीर्वादाशिवाय शिष्याची वाटचाल सुरू होत नाही. गुरूंचा आशीर्वाद जर आपल्या पाठीमागे असेल तर आपली वाटचाल अशा प्रकारची कुठलाच अडथळा निर्माण न होता वाटचाल आपली सुरू होत असते. तसं आयुष्य पुढे सरकूच शकत नाही. गुरुच्या आशीर्वादाशिवाय आपलं आयुष्य पुढे सरकूच शकत नाही. म्हणून गुरु आपल्याला आशीर्वाद देतात. आपली श्रद्धा जर चांगली असेल, आपलं मन जर पवित्र असेल तर गुरु आपल्याला भेट अशा प्रकारचे देतात. त्या पंक्तीमध्ये म्हणून तर गुरु म्हणतात, म्हणून तर मी तुझ्या भेटीसाठी आलो. गुरु भेटी होता चित्त स्थिर होय, गुरु भेटी होता चित्त स्थिर होय, तळमळ जाय मनाची ते. त्या शिष्याचे उद्गार अशा प्रकारचे आहे. आता कुठे माझ्या मनाची तळमळ काय झाली, शांत अशा प्रकारची झाली. म्हणून गुरूंवर जर श्रद्धा असेल, आपलं पवित्र अंतकरण, आपल्या अंतकरणामध्ये कुठल्या प्रकारची वाईट विचार नसतील आणि आपलं अंतकरण श्रद्धा भावाने जर प्रफुल्लित असेल आणि गुरुवर कुठलीच अपेक्षा करता निर्मळ श्रद्धा जर आपल्या मनामध्ये जर असेल तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच. आत्मामलिक माऊली कोकमठाण येथे जे काय भक्त परिवार लांबून लांबून येतात त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात, म्हणून लांबून लांबून लोक विदेशातून तिथे येतात. याचं कारण जर काय असेल तर गुरुवर असणारी अपरिमित श्रद्धा आणि त्या श्रद्धेचं फळ माणसाच्या जीवनात ज्या काही अडीअडचणी आहेत, जे काही संकट आहेत ते पूर्ण होतात. म्हणून आपली श्रद्धा ही खूप महत्त्वाची असते. या गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी आपण एक संकल्प करूया. आत्ममलिक माऊलींनी जे ध्यानाचा मार्ग सांगितला आहे त्याप्रमाणे आपण जर आपल्या अंतःकरणामध्ये एक 5 मिनिटं का होईना शुद्ध भावाने जर ध्यान केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच, असा आत्मामलिक माऊलीचा संदेश घेऊन या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण या भाषणाला विराम देऊया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.